पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात येत्या 4 महिन्यात 10 ठिकाणी cng pump सुरू होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत आमदार मोहन जोशींनी दिली आहे. येत्या 4 महिन्याच्या काळात शहरातील 10 ठिकाणी cng pump सुरू होणार आहेत. यामुळे cng वापर करणाऱ्या रिक्षा चालकांचा खऱ्या अर्थाने प्रश्न सुटणार आहे. Katraj, Mukundnagar, vehicle depot, Bavdhan, Mundhwa, Paud रस्ता, हिंजवडी, चंदननगर, वारजे, शिवाजीनगर आणि पिंपरीतील संत तुकाराम नगर अशा 10 ठिकाणी हे पंप सुरू होणार आहेत, अशी माहिती आमदार मोहन जोशींनी दिली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात सीएनजीचे 15 पंप आहेत. ते कमी पडत असल्याने रिक्षा चालकांना 2-2 तास रांगेत थांबावे लागते. पुणे शहरात सध्या 20,000 रिक्षा सीएनजीचा वापर करतात. पंपाची संख्या वाढवण्याची रिक्षा चालकांची मागणी होती. या विषयाचा पाठपुरावा करण्यासाठी ऑगस्टमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री अनिल देशमुख यांच्या समवेत बैठकही घेण्यात आली आहे. महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या प्रश्नात लक्ष घालून cng स्टेशनसाठी जागा देण्याबाबत पालिकेकडून प्रस्ताव मागविला. पालिका आयुक्त आणि महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेड अधिकाऱ्यांच्यात नुकतीच बैठक झाली आहे. येत्या 4 महिन्यात 10 ठिकाणी cng pump सुरू करण्याचं या बैठकीत ठरले असल्याची माहिती पत्रकार परिषदेत आमदार मोहन जोशींनी दिली आहे.